इंडिया आघाडीचा चेहरा कोण याविषयी कोणताही निर्णय करण्यात आलेला नसताना बिहारचे मुख्यमंत्री Nitesh Kumar यांचे नवे पोस्टर जनता दल युनायटेड पक्षाच्या नवी दिल्लीमधल्या कार्यालयाच्या बाहेर लागलेले आहेत. इंडिया आघाडीचा चेहरा बनण्याची Nitesh Kumar यांची महत्वाकांक्षा पुन्हा एकदा उघड झालेली आहे. या पोस्टरचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सोमेश कोलगे यांनी.
महाराष्ट्रात शरद पवार यांनी पंतप्रधान पदाच्या चेहऱ्याची आवश्यकता नाही, थेट निवडणूक लढू असं सांगितलेलं असताना इंडिया आघाडीतील पंतप्रधान पदाच्या चेहऱ्याची शर्यत थांबताना दिसत नाही. आपण आता उभे आहोत जनता दल युनायटेडच्या नवी दिल्लीतील कार्यालयाबाहेर आणि पाहू शकतो की आज पुन्हा एकदा बिहारचे मुख्यमंत्री Nitesh Kumar यांचं एक नवं पोस्टर या कार्यालयाबाहेर लागलेलं आहे आणि या पोस्टरवर लिहिलंय की प्रदेश ने पहचाना अब देश भी पहचानेगा. याचा अर्थ बिहारचे मुख्यमंत्री Nitesh Kumar आणि त्यांचा पक्ष जनता दल युनायटेड हे पंतप्रधान पदाचा चेहरा होण्याची आपली महत्वाकांक्षा लपवत नाहीयेत, उघडपणे जाहीर करतायत की इंडिया आघाडीचा चेहरा जर कोणाला करायचा असेल तर Nitesh Kumar हा उत्तम पर्याय आहे. यापूर्वी ममता बॅनर्जींनी खरगेंचं नाव सुचवलंय, पण खरगेंचं नाव अजूनपर्यंत जाहीर झालेलं नाही. दुसऱ्या बाजूला शरद पवारांनी महाराष्ट्रात म्हटलंय की पंतप्रधान पदाच्या चेहऱ्याची आवश्यकता नाही, थेट निवडणुका लढू. तर तिसऱ्या बाजूला जनता दल युनायटेड जो इंडिया आघाडीतील एक महत्त्वाचा घटक पक्ष आहे, त्या पक्षाचे बिहारचे मुख्यमंत्री आणि त्यांच्या कार्यालयाबाहेर अशा प्रकारचे पोस्टर्स लागत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण दीक्षितसह सोमेश कोलगे, ABP Maza, नवी Delhi.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.